नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण काकडी पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर पाहू शकता शेडनेट प्लॉट काकडीचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, शेडनेट प्लॉटमध्ये काकडी ही लागवड केलेली असते तर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची गोष्ट, त्यांचं जितकं जास्त पाणी नियोजन खूप चांगलं असलं तरच त्यांनी काकडी लावण्याचा विचार करावा. आता हाय टेम्परेचर आहे, तुमचा मार्चचा महिना चालू आहे, तुमच्याकडे शेततळे असेल किंवा विहिरीमध्ये पाणी आटत नसेल तरच तुम्ही काकडी लावण्याचा विचार करावा. तर शेतकरी मित्रांनो, एक एक एकरचं शेडनेट आहे, तर पाहू शकता अशा पद्धतीने शेडनेटचं नियोजन आपण आज केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, काकडीचं पाहू शकता एकदम छान अशा काकड्या लागलेल्या आहे. त्याच्यानंतर इथेही पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या ज्या शेडनेट नेटमध्ये ज्या काकड्या येत असतात, वरायट्या येत असतात, ह्या वेगळ्या येत असतात आणि या वेगळ्यांचं नियोजन आहे, बियाणंही वेगळं येत असतं. शेडनेटमधलं हे महागडं बियाणं येत असतं. याच्यामध्ये काय असतं, आपल्याला आम्ही जे आता बियाणं आपण स्वतः आणून त्यांना दिलेलं होतं, तर हे पंचवीस ते तीस हजाराचं नुसतं बियाणं आपण इथं लागवड केलेलं आहे. सगळ्यात महाग काकड्या या शेडनेटच्या मिळत असतात आणि आपल्याला तेवढी क्वालिटी, त्याच्यानंतर तेवढी हार्वेस्टिंगलाही येत असतात आणि तेवढं आपल्याला प्रॉफिटही मिळत असतो. आजचे जर दर विचार केले, जशी ही व्हाईट काकडी आहे, व्हाईट काकडीला पंधरा रुपयाचे दर चालू आहे. बा कोणत्याही मार्केटला, चाळीसगाव मार्केटला नेलं तुम्ही, वाशी मार्केटला, कोणत्याही मार्केटला नेलं तर तिथं भावाचा थोडाफार फरक पडू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे भाव हे काकडीला दर हे मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पाणी लागवड केल्यानंतर आज आपण एक ते दीड महिन्यांनी आता ह्या प्लॉटवर आलेलो. आल्या पहिल्या आल्यानंतर आपल्याला त्या आपण त्यांना फवारणी नियोजन, त्याच्यानंतर फवारणी, त्याच्यानंतर असलं खत नियोजन असतं, ते सगळं त्यांना आणून दिलेलं होतं. त्यानंतर आतापर्यंत हा प्लॉट अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं, जेवढा जास्त फवारणीचं नियोजन चांगलं असलं, जेवढं जास्त खतचं नियोजन चांगलं असतं, तेवढा आपल्याला माल हा हार्वेस्टिंगला येत असतो आणि चांगल्या क्वालिटीचा माल आपल्याला पाहायला मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या व्यक्तीची ही मुलाखत घेणार आहोत जो आपण ह्या प्लॉटवर आता रेग्युलरली तो काम करत असतो. आता ही व्यक्ती आहे ज्यांचा प्लॉट आहे, हा संदीप शिंदे हिरापूर यांचा प्लॉट आहे. त्यांच्या ज्या म्हणजे त्यांच्या अंडरमध्ये जो व्यक्ती काम इथं आता शेडनेटचा देखरेख पाहत असतो, त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पूर्ण प्लॉट एकदम बेस्ट असा जमलेला आहे आणि पूर्ण म्हणजे दोन चार वर्षामध्ये त्यांना जेवढे दर हवे होते तेवढे दर आता चांगले चालूला हल्लीला मिळत आहे त्यांना. म्हणजे प्रॉफिटेबल काकडी आहे, फक्त नियोजन व्यवस्थित पाहिजे, फवारणी नियोजन व्यवस्थित पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, पॉलिनेशनचा इथं कोणताच प्रॉब्लेम येत नाही. या ज्या पॉलिनेशनवाल्या काकड्या नाही, इथं मधमाशी येईल बुवा आणि या फ फुलावर बसेल, या त्या काकड्या नाही आहे. याला पॉलिनेशनची कोणतीही आवश्यकता नसते. शेडनेटमध्ये पॅक असते काकडी आणि फक्त आपल्याला पाणी नियोजन असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काकडी जर लागवड केलेली असेल तर तुम्हाला मल्चिंग करणं हे खूप महत्त्वाचं असतं. मल्चिंग केल्याने पाणी नियोजनही चांगलं होत असतं, तण नियोजनही आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळत असतं. तर त्या दादांकडून आपण जे कामगार त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण की कशा पद्धतीने आता काकडीचा हार्वेस्टिंगचा जो माल निघतोय तो कशा निघतोय.
का शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही शेडनेट केलेलं आहे. पूर्ण शेडनेटमध्ये आपण आलेलो आहे. फुल सेटिंग वगैरे पाहू शकता. त्याच्यानंतर तोडाही चालू आहे त्यांचा. आला दोन मिनिटं आम्हा मा मागे दाखव किती पन्न्या तोडलेल्या आहे आता एकच लाईनमध्ये तुम्ही पूर्ण.
एक लाईन मध्ये बावीस पन्नी भरलेली आहे.
बावीस पन्नी भरलेली आहे.
हा,
आता या पूर्ण लाईना खूप आहे, तरी किती लाईन असतील या?
ये तीस लाईन है.
तीस लाईन है का?
हाँ.
और वो बाकी के वो लाईन है वो व्हाईट वाली है और ये हिरवी वाली आहे.
हाँ, व्हाइट वाली और ये हिरवी वाली है. हाँ.
तर हे असं काकडी पाहू शकता, अशा काकडी निघत असते. आणि हे शेडनेट म्हणजे ज्या काकड्या लागवड करत असता हे बियाणंही थोडं महाग मिळत असतं आणि त्याच्यानंतर आपल्याला ॲव्हरेज उत्पन्नही चांगलं मिळत असतं. किती दिवसांनी तोडता तुम्ही आता काकडी?
दोन दोन दिवस मध्ये साठ पन्नास पन्नी निघते रोज.
साठ पन्नास पन्नी निघते.
हा, रोज तरी अर्धा अर्धा शेडनेट मध्ये तोडते आम्ही.
तर हां, अर्धा अर्धा म्हणजे अर्धा तोडता.
अर्धा अर्धा तोडलं तो पुरा अर्धा जर तोडलं तर मग ऐंशी नव्वद पन्नी निकलती और एक दिन में पूरा तोड़ा तो कम से कम दो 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 सौ के आसपास पन्नी निकल सकती है.
हाँ, दो सौ के एक पन्नी कितने किलो की आती है?
पंद्रह किलो की भरते हैं.
पंद्रह किलो का. और एक जो लाइन है आपके पीछे वो दिखाओ आप, कितने पन्नी तोड़ी है आपने?
ये आ- आधे में ग्यारह पन्नी है, आधा इधर भरेंगे तो बाईस पन्नी हो जाएगी.
हाँ, इस तरफ इस तरफ एक लाइन है या आधी, और इस तरफ कितनी निकली है अभी ये पन्नी?
इस तरफ अकरा पन्नी है.
अकरा पन्नी, उस तरफ अकरा म्हणजे बावीस पन्नी एक ही लाईन में.
हाँ, बावीस पन्नी. हाँ, एक लाइन में और पंधरा किलोची.
हाँ हाँ, एक पन्नी कितने किलो बोला आपने? पंधरा किलो.
हाँ.
और नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊ का ही शेडनेट प्लॉट कोणाचा आहे व. तर हा संदीप शिंदे हिरापूर यांचा शेडनेट प्लॉट आहे. त्यांनी काकडी लागवड केलेली आहे. पाहू शकता टेम्परेचरही खूप आहे आणि शेतकरी मित्रांनो पाण्याचं नियोजन असो, फवारणीचं नियोजन असो, सगळं नियोजन आपलं असतं. तर शेतकरी मित्रांनो शेडनेटमध्ये ज्या काकड्या येत असतात, आपण व्हरायटी त्यांना आणून दिली होती आणि सगळ्यात महागड्या व्हरायटी आपण लावलेल्या आहे इथं. व्हाईटवाली काकडी जर लावली, एक पॉकेट होतं दहा ग्रॅमचं पॉकेट, ते पंचवीसशे रुपयापर्यंत येत असतं. त्याच्यानंतर हिरवी आहे, हे दोन हजारपर्यंत हे काकडीचं पॉकेट येत असतं. अशा त्यांनी पंचवीस हजारापर्यंत त्यांचं बियाणं झालेलं आहे. त्यामुळेच हा एवढा भाव वगैरे, एवढे रेट वगैरे त्यांना मिळत आहे आणि बा फायदाही मिळत आहे. तर फायदा आपण त्यांच्या जे कामगार असतात त्यांच्याकडून जाणून घेऊ, ते तर नाही इथं, पण त्यांचे कामगार असतात त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि फुल सेटिंग पण बदाड झालेली आहे आणि मालही किती निघतो आणि किती भावाने विकला जातोय बा आता. तर दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
हाँ, नमस्कार, राकेश नाव है माझा.
हां
मैं इधर काम करता हूँ संदीप शिंदे के यहाँ हीरापुर में.
हां
और एक दिन में पचास साठ पन्नी जाती है और उसका वो हरी वाली पीली वाली काकड़ी है उसको पंद्रह रुपये किलो से जाती है और ये नीली कलर की है उसको बारह तेरह रुपये किलो.
हाँ हाँ, हरी हरी कलर की है और वाइट कलर की है?
वाइट कलर की पंद्रह और ये हरी कलर की बारह तेरह रुपये किलो जाती है.
हाँ हाँ, ऐसे म्हणजे रोज तोड़ते हैं क्या आप?
रोज तोड़ते हैं, एक दिन भी एक दिन गैप गया तो काकड़ी नेंबर हो जाती है.
निम्बर हो जाए, मतलब आपको तोड़ना ही पड़ता है ये काकड़ी.
हाँ, तोड़ना ही पड़ता है.
और आप कितने दिनों से तोड़ रहे हैं अभी?
कम से कम बीस दिन हो गए पकड़ के चलो.
बीस दिन से आपका प्लॉट चालू हुआ था, उसके बाद तोड़ना शुरू किया और हार्वेस्टिंग को एक रोज तोड़ते हैं आप?
हाँ, चालू हुआ था. हाँ, रोज तोड़ते, एक दिन सिर्फ रविवार के दिन बंद रहता.
रोज? हाँ, मार्केट बंद रहता है इसलिए आप, हाँ तोड़ना ही पड़ता और माल लेके जाएगा.
हाँ, इसलिए बंद रहता, नहीं तो तोड़ना ही पड़ता. हाँ.
अच्छा, क्या लगता है आपको मालिक को परोड़ा क्या इस साल?
हाँ, इस साल मालिक को अच्छा पड़ा.
हाँ, अच्छा परोड़ा.
हाँ.
और अभी हम आए थे, हम हमको आने में कितना टाइम हो गया अभी?
हाँ, तुम्हारे को आने में अभी आधा घंटा भी नहीं हो, दस पंद्रह मिनट हुआ है।
नहीं नहीं, वो घंटा नहीं घंटा नहीं, कितने दिनों के बाद आया मैं?
हाँ, तुम जब काकड़ी लगाए थे उस टाइम थोड़ी दो दो पान तीन तीन पान थे तब से आ रहे थे.
हाँ, तब हमने फवारनी दी थी आपको और खत भी दिए थे, हम्म?
हाँ, फवारने आप देते हैं. हाँ, खत फवारने आप ही देते थे.
और तब से आज तक आपको लगा क्या कुछ काकड़ी डैमेज हुई वगैरह?
नहीं, सब काकड़ी की क्वालिटी भी अच्छी है और निकलने में माल भी बहुत अच्छा निकल रहा है.
हाँ, अब तक तो अच्छा निकला है, पर आज आए हम, हमने आपको अभी क्या क्या ला के दिया, खत भी ला के दिए.
हाँ, खत ला के दिया और पाउडर फवारनी ला के दिए.
हाँ, पर अभी हमने इनको क्या किया है, एक महीने का जो शेड्यूल रहता है उसके हिसाब से हम पाउडर वगैरह ला के देते हैं, उसके बाद ही आते हैं, पर उनको माल ही और माल अच्छा निकल रहा है ना, बहुत एकदम एक नंबर माल.
हाँ हाँ, माल बहुत अच्छा निकल रहा है. हाँ, एक नंबर माल आ रहा. हाँ
तो शेतकरी मित्रांनो, असंच आपलं नियोजन.
हाँ, ये दादा जब से आए हैं, जब से ये प्लॉट में बहुत अच्छा क्वालिटी आती है काकड़ी भी.
हम्म
और पहले ये नहीं आता था, तब ये लगाए थे दो तीन बार, लेकिन प्लॉट फेल हो जाता था.
हम्म, हाँ
जब से ये दादा ने हमारे को औषध दिया, खत दिया, तब से अभी काकड़ी लगाए ले वो बहुत अच्छी आती है.
हम्म हम्म
जैसे कि रोज तोड़ते लेकिन हम थक जाते, लेकिन काकड़ी नहीं खत्म होती.
हाँ, म्हणजे आप थक जाते और काकड़ी.
हाँ, लेकिन काकड़ी खत्म नहीं होती, इतना माल निकलता है.
हाँ, तर
और पहले जब लगाए थे एक बार तो वो तो तुम नहीं आते थे तब इतना माल नहीं निकलता. अभी जब से तुम आए ना तब से माल बहुत अच्छा निकलता है.
हम्म, हाँ, तो मेरा एक ही कहना है शेतकरी जो हमारे फार्मर हो गए उनको कि जो भी काकड़ी वगैरह जो वेजिटेबल की वैरायटी की वो कौन सी ही आप क्रॉप अपने खेत में लगाएंगे तो हमारे जो चैनल है स्मार्ट फार्मर ओझर, आपने उन उसको अगर सब्सक्राइब कर लिया तो जो अच्छी अच्छी आप क्वालिटी के जो फार्मर को लगने वाले प्रोडक्ट होते होते वो औषध होते वो हम फार्मर को बताते हैं, प्रोडक्शन अच्छा देते हैं, उनकी अच्छे तरीके से समझाने का प्रयत्न करने के लिए हमने ये यूट्यूब चैनल खोला है.
हाँ.
आप अगर नए हो गए तो आप इस चैनल को सब्सक्राइब कर सकते हैं. धन्यवाद.